नमस्कार मित्रांनो, Sai Tractorsच्या यूट्यूब चॅनलला आपले स्वागत आहे. जर व्हिडिओला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करावे, जेणेकरून भविष्यातील अपडेट मिळेल. पहिला tractor महिंद्रा कंपनीचा पाचशे पंच्याहत्तर डी आय आहे, जो दोन हजार चौदा सालचा आहे. ट्रॅक्टरची ऑफर तीन लाख वीस हजार अशी ठेवली गेली आहे. tractor oil brake व साध्या स्टिंगमध्ये आहे. ट्रॅक्टरला सत्तर ते ऐंशी टक्के चारी टायर आहे. पुढील tractor स्वराज कंपनीचा सातशे पस्तीस ए पी आहे, जो चाळीस एच पीमध्ये येतो. ट्रॅक्टरचं मॉडेल दोन हजार चार पाच सालचा आहे. ट्रॅक्टरची ऑफर एक लाख पंच्याहत्तर हजार अशी ठेवली गेली आहे, तर बैठकीत बसलो कमी जास्त होईल. tractor oil brake व किर्लोस्कर इंजिनमध्ये असून ट्रॅक्टरला सत्तर ते ऐंशी टक्के मागचे रिमोट टायर आहे व पुढील बटन पन्नास टक्के टायर आहे. तसेच पुढील tractor स्वराज कंपनीचा आठशे त्रेचाळीस एक्स एम आहे, जो दोन हजार सतरा सालचा आहे. ट्रॅक्टरची ऑफर दोन लाख पंच्याण्णव हजार अशी ठेवली गेली आहे. ट्रॅक्टरला चारही शंभर टक्के रिमोटचे टायर आहे. tractor पंचेचाळीस एच पीमध्ये असून ट्रॅक्टरमध्ये आज कुठल्याही प्रकारचे काम नाही. ट्रॅक्टरच्या ऑफरमध्ये कमी जास्त होईल. कंडिशन तुम्ही बघू शकता. पुढील tractor स्वराज कंपनीचा सातशे चौवेचाळीस ए पी आहे, जो दोन हजार पंधरा सालचा आहे. ट्रॅक्टरची ऑफर तीन लाख वीस हजार अशी ठेवली गेली आहे. ट्रॅक्टरला एम आर एफ टायर आहे. पुढील टायर ऐंशी टक्के तर मागील टायर सत्तर टक्के आहे. व्हिडिओमध्ये सर्व tractor सुपर कंडिशनमध्ये असून सर्व tractor बघण्यासाठी तुम्हाला गुजरखेडे गाव, येवला तालुका, नाशिक जिल्हा येथे आहे. हा tractor सातशे चौवेचाळीस ऑइल ब्रेक व साध्या स्टेरिंगमध्ये आहे. पुढील tractor महिंद्रा कंपनीचा चारशे पंच्याहत्तर डी आय आहे, जो दोन हजार दहा सालचा आहे. ट्रॅक्टरची ऑफर दोन लाख पंचवीस हजार अशी ठेवली गेली आहे. tractor एम के एममध्ये असून साधा ब्रेक व साध्या स्टेरिंगमध्ये आहे. ट्रॅक्टरला हुड, बंपर, बॅटरी सर्व कंप्लीट आहे. ट्रॅक्टरचे पुढचे टायर शंभर टक्के रिमोट तर मागील टायर तीस टक्के बटन आहे. तसेच पुढील tractor new Holland कंपनीचा बत्तीस तीस आहे, जो दोन हजार नऊ सालचा आहे. ट्रॅक्टरची ऑफर दोन लाख दहा हजार ठेवली गेली आहे. ट्रॅक्टरला चारही M R F button tyre आहे. पुढील टायर साठ टक्के तर मागील टायर पन्नास टक्के आहे. tractor पंचेचाळीस एच पीमध्ये येतो. tractor oil brake व साध्या स्टिंगमध्ये आहे. पुढील tractor oil brake व पॉवर स्टिंगमध्ये असलेला महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर डी आय आहे, जो दोन हजार चौदा सालचा आहे. ट्रॅक्टरची ऑफर तीन लाख साठ हजार अशी ठेवली गेली आहे. ट्रॅक्टरमध्ये कुठल्याही प्रकारचे काम नाही. tractor सुपर कंडिशनमध्ये असून त्वरित विकणे आहे. ट्रॅक्टरला हुड, बंपर, बॅटरी सर्व ओके आहे. tractor सुपर कंडिशनमध्ये आहे. तसेच पुढील tractor Sonalika कंपनीचा आर एक्स बेचाळीस आहे, जो ऑइल ब्रेक व पॉवर स्टिंगमध्ये आहे. ट्रॅक्टरला M R F button tyre आहे. ट्रॅक्टरचे पुढील टायर शंभर टक्के रिमोट तर मागील टायर पन्नास टक्के बटन आहे. tractor सुपर कंडिशनमध्ये असून दोन हजार सतरा सालचा आहे. ट्रॅक्टरची ऑफर तीन लाख वीस हजार अशी ठेवली गेली आहे, तर बैठकीत बसलं कमी जास्त होईल. मालकाचा नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिला गेला आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही त्याला डायरेक्ट कॉल करू शकता. तसेच आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करावे. सर्व tractor बघण्यासाठी तुम्हाला येवला तालुका, नाशिक जिल्हा येथे आहे. कॉल करा अधिक माहितीसाठी.